एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
संदीप, वर, वर. ऐक, ऐक. सुनील शेट्टी तर गेले, आता अनिल कपूर आलेले आहेत. संदीपला घ्या वरती, संदीपला. घेतो ते, प्रत्येकाचं नाव घेणार मी आता, नाव घेत चाललोय ना सगळ्यांचं. संदीप कुठे? संदीप. चला, सावकाश, आवाज करू नका कोणी, शिटी हुटर काही वाजवू नका, विनंती आहे. अखिल मालपा गोविंदा पथक नऊ थराचं या ठिकाणी प्रयत्न करत आहे. सावकाश, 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 सावकाश उतरायचं आहे, सावकाश उतरायचं आहे, सावकाश उतरायचं आहे, सावकाश उतरायचं आहे.
त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान.
मला या ठिकाणी सावकाश, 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 सावकाश. विवेक कुठे? विवेक, विवेक वरती आहे. अखिल मालपा गोविंदा पथक, मनापासून तुमचं अभिनंदन.
हॅलो, मला आवर्जून सांगायचं आहे, गुरवे साहेबांच्या, त्यांनी मला ही दुसरी संधी इथे, पहिली संधी माझी हुकली, पण दुसरी संधी देऊन त्यांनी माझा जो मान सन्मान, माझ्या मंडळाचा मान सन्मान वाढवला. मी खरंच मंडळातर्फे त्यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद साहेब.
त्यांचा व्हिडिओ आपण बघतोय एलईडी स्क्रीनवर. व्हिडिओ पाहतोय.
नऊ थराचा व्हिडिओ बघा. अभिनंदन केलं, पण माझे मित्र, खास मित्र मुरजी काकांचंही अभिनंदन करायचं या ठिकाणी, कारण मुरजी काकांनी तुम्हाला पूर्ण सपोर्ट केलेला आहे आणि या पहिल्याच वर्षी तुम्ही इथे नऊ थर लावलेले.
नमस्कार, आपण पाहतात Konkan Shrushti. सध्या आपण ठाणे वर्तकनगर या ठिकाणी आपण आलेलो. आपल्या सोबत आहे अखिल मालपा डोंगरी 123 गोविंदा पथक. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की आपण आतापर्यंत कुठे कुठे सलामी दिलेली आहे आणि आजच्या दिवसातला आपला अनुभव नक्की काय आहे, आपण त्यांच्याशी. तर आपलं नाव?
अमेय सावंत नाव आहे माझं आणि मी ह्या मंडळाचा एक कार्यकर्ता आहे.
आतापर्यंत आपण कुठे कुठे सलामी लावलेली आहे?
आता आम्ही सकाळी पहिल्यांदा भांडुप सलामी दोन त्यांच्या इथे, त्यांच्या इथे आम्ही 9 थर लावले. त्याच्यानंतर आम्ही वर्तकनगरला आलो, पूर्वेश सरनाईक यांच्याकडे, तिथे देखील 9 थर लावले आता आणि दोन्ही वेळा आमचे सक्सेस झालेले आहे. तो आमचा जो आमचं स्वप्न होतं आज 18 वर्षापासून, ते आज फायनली पूर्ण झालं. सगळे
खूप अभिनंदन आपल्या सगळ्यांचं. आता इकडून पुढे आपण कुठे जाणार?
आता पुढे आम्ही विचार करतो रवींद्र पाटील यांच्याकडे जाणार, तर मग अविनाश जाधव यांच्याकडे जाऊ. आणि मग त्यानंतर टेंभी नाका आणि राजा
आतापर्यंत गेल्या किती वर्षापासून आपला सराव चालू आहे? गेल्या किती वर्षापासून आपण गोविंदा पथकाच्या माध्यमातून कार्य करत आहात, सामाजिक कार्य असेल?
आमचं पथकाची स्थापना झाली 2006 साली. त्यानंतर 19 वर्षामध्ये तर आम्ही बघायला गेलो. ते मालपा तुम्हाला माहित नाही, पण अंधेरीमधलं हे आमचं एक स्थान आहे. त्याच्यामध्ये 3 एरिया आहे, त्यांचं नाव 1, 2, 3. ह्या तिन्ही एरियातली मुलं एकत्र येऊन आम्ही हा मंडळाची स्थापना केली. त्याच्यानंतर स्थापना झाल्यानंतर आम्ही सक्सेस आता 8 थरांचा आला तो 2008ला आला. त्यापासून आम्ही सतत सातत्याने 8 थर लावतोच आहे. आणि सामाजिक कार्याची गोष्ट केली, जेव्हा आम्ही 8 थर लावले ते 2008 मध्ये, जेव्हा 8 वेळा आम्ही 8 लावून उतरवले होते न पडता, त्यावेळी आम्ही आपल्या पूर्ण मालपा डोंगरीसाठी एक आम्ही रुग्णवाहिका पूर्ण अर्पण केली होती. ते पूर्ण समाजाच्या कल्याणासाठी वापरले.
तर हे होते गोविंदा, जे संघटितपणे शिस्तबद्धपणे या साहसी खेळीला जल्लोषामध्ये साजरा देखील करतात, पण त्याचसोबत सामाजिक उत्तरदायित्वाची जी भावना आहे ती देखील जपत जपत ह्या आपल्या गोविंद पथकाने मानवतेचा आदर्श या ठिकाणी प्रस्थापित केलेला आहे. इथून
आम्ही आज सकाळी बरोबर आम्ही एक 9:30 वाजता आमच्या विभागातून निघालो आणि आम्ही प्रथम भांडूप भवन चिराग मनसेचे जे शाखाध्यक्ष आहेत तर त्यांच्या इथे आम्ही फर्स्ट अटेम्प्ट केला आणि आम्ही तिथे एक ट्राय मारून आम्ही तिथे 9 थर लावले. नंतर तिथून निघून आम्ही पुन्हा इकडे संस्कृती दहीहंडी उत्सव जे प्रताप सरनाईक आहे त्यांच्या इथे गेलो आम्ही. तिथे आम्ही दुसऱ्यांदा 9 थर लावले.
इथून पुढे आपण कुठे जाणार?
आता आम्ही इथे रवींद्र संकल्प रवींद्र फाटक आहेत त्यांच्या इथून नंतर अविनाश जाधव आणि अविनाश जाधव त्याच्यानंतर एक राजन विचार यांच्या इथे आमच्या 3 ठिकाणी पुन्हा 9 लावायचे मानस आहे.
आणि आपल्या गोविंदांना जे आपण प्रशिक्षण देतात तर कशा पद्धतीची खबरदारी आपण याच्यामध्ये घेता? आपल्या शिस्तीचं देखील याच्यामध्ये प्रदर्शन होतं, कशा पद्धतीने त्याविषयी?
आमचं 1.5 महिन्यापासून नियोजन आहे.
सरावाचा. त्याच्यामध्ये आम्ही ह्यावेळेला प्रो गोविंदा जो होता सीझन 3ला, त्यावेळेला पण आम्ही 16मध्ये क्वालिफाय झालो. त्याच्यानंतर आम्ही काही थोडा फरकाने थोडं मागे आलो, पण त्याच आम्ही ज्या दिवशी आम्ही बॅट म्हणजे मागे आम्ही हरलो, म्हणजे हरलो म्हणता येणार नाही की आम्ही काही कमी कमी पॉईंटमुळे आम्ही पाठी आउट झालो. त्याच्यात त्याच दिवशी आम्ही सलग मंडळ त्या दिवशी विभागात आलो. आमच्या विभागात येऊन त्याच दिवशी सरावाला अर्धा तास सराव आम्ही वॉर्मअप केला आणि त्याच्यानंतर कडक नऊ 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 तर लावून आम्ही उतरलो त्याच दिवशी. ते जेणे त्याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे या गोष्टीचा.
खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी आपल्यासोबत काही छोटे छोटे गोविंदा देखील, आपण त्यांना जाऊया. आज त्यांना कसा उत्साह वाटतो, कसं वाटतं तुला आता?
मला एकदम मस्त वाटतं.
तुझं नाव?
माझं नाव स्वयं रतीलाल भंडारी.
आणि कोण कोण तुझ्यासोबत आता आलेलं आहे, तुझे मित्र वगैरे?
माझे
भाऊ आहे जो, हा भाऊ त्याचा ह्याला उचलतो टॉपला.
अशा पद्धतीने इकडे अखिल मालपाचे सर्व गोविंदा जे आहेत ते उत्साहामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. इथून पुढच्या त्यांच्या प्रवासाला आपण Konkan Shrushtiच्या वतीने शुभेच्छा देऊया आणि पुन्हा एकदा हा शिस्तबद्ध सुसंघटन दर्शवणारा भारतीय संस्कृतीतला अत्यंत महत्वाचा क्षण जो आहे जल्लोषामध्ये आपण पार करतोय. एकदा जोरात जो जयघोष जो आपला बोल बजरंग बली की जय, तो तुमच्या सगळ्यांच्या आवाजामध्ये होऊन जाऊ दे. सर, तुम्ही बोला.
बजरंग बजरंग गणपती बाप्पा.
धन्यवाद. Konkan Shrushti, Thane पश्चिम.